उबाठा काय करणार? उद्धव बाळासाहेब ठाकरे काय करणार? पुंगी वाजवणार की राजसाहेबांच्या नावाने बोंबा मारणार? अहो, त्या ज्या माणसांना कळत नाही आपला विरोधक कोण आहे त्यांच्याबद्दल काय आपण बोलायचो? उबाठाला कळतंय का त्यांचा विरोधक? निवडणूक लढतात नारायण राणे साहेब आणि बडबडतात राजसाहेबांवर. म्हणजे किती भीती आहे ना राजसाहेबांची? तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन, आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही, ना तुमचं घेत ना उद्धव ठाकरेंचं आम्ही नाव घेत. आमच्या वाटेला जाऊ नका. जर सतत तुम्ही अशाच प्रकारे जर राजसाहेबांवर बोलत राहिलात तर तुमच्या बैठकांमध्ये तमाशा करायला महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे आमची ताकद आहे, आमच्या नादाला लागू नका, आमच्या वाटेला जाऊ नका. जो विरोधक आहे त्याच्याबद्दल बोला. ज्या पक्षाचा उमेदवारच नाहीये त्याच्याबद्दल दिवस घालवता बोलून. आणि कोण बोलतो? भास्कर जाधव. जो माणूस स्वतःच्या मुलाच्या तिकिटीसाठी सतत नाराज होतो तो माणूस आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवणार? अहो, संपलेल्या पक्षाचा हा पुढारी, म्हणजे शिल्लक सेनेचा हा पुढारी, ज्याचे रोज आमदार जात आहेत, रोज खासदार जात आहेत, आणि ते आम्हाला सांगणार? अहो, तुमच्या पक्षाची परिस्थिती का आली हे एकदा भास्कर जाधवांनी नीट पाहावं.